पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या विश्वकर्मा केंद्र शासन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत एकशे चाळीस जातींना फायदा होणार आहे. यामध्ये पंढरपूर येथील तुळशीमाळा कारागीर कामगार संघाचे सदस्य समाजसेवक स्वप्नील उर्फ भाऊ टमटम यांनी पंतप्रधान विश्वकर्मा योजनेत सहभाग होऊन पंढरपूरमधील आपल्या काशी कपडे समाजाचा पारंपरिक व्यवसाय तुळशीमाळा बनवण्यासंदर्भात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती दिली. वारकरी संप्रदायाच्या उगमापासून आज तागायत काशी कपडे समाज पारंपरिक वारसा परंपराने पंढरपुरात तुळशीमाळा बनवण्याचे काम मोठ्या संख्येने करत आहे. राज्यातील विविध भागात या समाजाचे वास्तव्य आहे. पिढ्यानपिढ्या वारकऱ्याची सेवा निसम्य भावनेने करणारा हा समाज शासनाच्या विविध योजनेपासून वंचित होता. त्याची दखल घेत स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तुळशीमाळेचे महत्त्व जाणून घेत येणाऱ्या काळात संपूर्ण ताकदीने मदत करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी विश्वकर्मा योजनेमध्ये तुळशीमाळा बनवणारा कारागीर म्हणून स्वप्नील भाऊ टमटम शासन दरबारी प्रथम नोंद झाली. यासाठी समाजातील सदस्य अनिल इंदापूरकर, निरंजन पानकर, नितीन पानकर, विशाल वाडेकर व समाजातील पदाधिकारी या सर्वांनी सहकार्य केले. या योजनेचा लाभ सर्व काशी कपडे समाजातील कारागिरांनी घ्यावा यासाठी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनीलजी वाळुसकर व योगेश काळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.